नमस्कार काव्यरसिको, मनमोहक मराठी मालवणी कवितांमध्ये मी मनमोहन रोगे आपले स्वागत करतो. मित्रांनो, आज एक मराठी कविता ऐकूया. आपण नेहमीच ऐकतो, बोलतो किंवा वृत्तपत्रात वाचतो, पैसा पैसा पैसा, पैशापुढे माणुसकी राहिली नाही, पैशापुढे भावभावाला मानत नाही. तोच आजच्या कवितेचा विषय आहे. कवितेचे शीर्षक आहे पैसा झाला मोठा. पैसा झाला मोठा. आता कविता ऐकूया. एकाच घरात नांदत होत्या 3-4 पिढ्या एकोप्याने. बघा ना, पणजोबा, आजोबा, वडील, मुलं आणि परत चुलत भावंड, चुलते, असे सगळे एकत्र असायचे पूर्वी. एकाच घरात नांदत होत्या 3-4 पिढ्या एकोप्याने. भौतिक सुखे कमी होती पण तरी जगत होते आनंदाने. एकाच घरात नांदत होत्या 3-4 पिढ्या एकोप्याने, भौतिक सुखे कमी होती पण तरी जगत होते आनंदाने. सेवा निष्ठा त्याग कर्तव्याचे, सेवा निष्ठा त्याग कर्तव्याचे स्वहितापेक्षा होते मोल मोठे. सेवा निष्ठा त्याग कर्तव्याचे स्वहितापेक्षा होते मोल मोठे. परिणाम घडले जरी काही, शब्द ठरू देत नव्हते खोटे. शील हीच मानित संपत्ती, शील हीच मानित संपत्ती. माणसाचे शील असतं, इज्जत असते. शील हीच मानित संपत्ती, इमान हा तर धर्म होता. शील हीच मानित संपत्ती, इमान हा तर धर्म होता. हे सारे तेव्हाचे सांगतो मित्रांनो, जेव्हा पैसा मोठा नव्हता. पुत्र पित्याला जुमानत नाही. आता पुत्र पित्याला जुमानत नाही, भावाभावाचे पटत नाही. पुत्र पित्याला जुमानत नाही, भावाभावाचे पटत नाही. कुठे पती किंवा पत्नीपेक्षा पैसा प्यारा, कुठे पती पत्नीपेक्षा पैसा प्यारा. पैशापुढे नातेगोती टिकत नाहीत, पैशापुढे नातेगोती टिकत नाही. स्वार्थाने सोडली माणुसकी, स्वार्थाने सोडली माणुसकी, आप्त स्वकीयांनाही विसरले. स्वार्थाने सोडली माणुसकी, आप्त स्वकीयांनाही विसरले. स्नेह कणव ममता आटले सारे आणि मोल नात्यांचे घसरले. स्वार्थाने सोडली माणुसकी, आप्त स्वकीयांनाही विसरले. स्नेह कणव ममता आटले सारे आणि मोल नात्यांचे घसरले. माणुसकी संपली माणसातली.
माणुसकी संपली माणसातली, पैशासाठी धावती कळवळा खोटा. माणुसकी संपली माणसातली, पैशासाठी धावती कळवळा खोटा. पैसा आप्त पैसा सखा देवही पैसा. पैसा आप्त पैसा सखा देवही पैसा. सर्वाहून आता पैसा झाला मोठा. सर्वाहून आता पैसा झाला मोठा. आता पैसा झाला मोठा. आता पैसा झाला मोठा. धन्यवाद मित्रांनो. तुम्हाला ही कविता आवडली लाईक करा, कमेंट करा, कमेंट लिहा. कविता आपल्या मित्रमंडळाशी आप्तसोख्यांमध्ये शेअर करा. ह्या चॅनलला कोण नवीन असेल किंवा कोणाचं राहिलं असेल चॅनल सबस्क्राईब करा. ह्या चॅनलवर आपल्या जवळपास 240-42 कविता आहेत. तुम्हाला सवड मिळेल तेव्हा जरूर ऐका. तुमच्या काही सूचना असतील तर सांगा. आता परत भेटूया एक नवीन कविता घेऊन. धन्यवाद.